साईबाबा संस्थानचे साईबाबा कन्या विद्यालय नेहमीच शैक्षणिक आणि क्रीडा स्पर्धांमध्ये अग्रेसर राहून साईबाबा संस्थानचं नावलौकिक वाढवण्यात अग्रेसर आपण नेहमीच पाहिलं आहे. दिनांक 19 ते 21 सप्टेंबर रोजी बालेवाडी पुणे या ठिकाणी राज्यस्तरीय मैदानी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी कुमुदिनी निकम हिनं 14 वर्ष वयोगटात भालाफेक या क्रीडा प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं सर्वच स्तरातून हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. या सर्व विद्यार्थिनींना सातत्यानं मार्गदर्शन करणारे साईबाबा संस्थानचे क्रीडा प्रशिक्षक श्री बाबर सर यांचं अनमोल योगदान सदैव राहिलं आहे.